निवडणूक म्हटलं की उमेदवाराचं चिन्ह हे खूप महत्त्वाचं असतं. निवडणूक काळात मिळालेलं चिन्ह प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं मोठं काम हे उमेदवाराला करावं लागतं. परंतु तब्बल सहा वेगवेगळ्या चिन्हावर निवडणूक लढवून सातव्यांदा विधानसभेत पोहोचण्याचा विक्रम बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी केलाय. लोकातील चिन्ह चांगलं असलं की निवडणूक चिन्हाची काळजी करायची नसते असं ते म्हणतात. दिलीप सोपल हे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पहिल्यांदा समाजवादी Congress पक्षाच्या चरखा या चिन्हावर निवडणूक लढवत विधानसभेत पोहोचले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदला Congress च्या हात या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवत आमदारकी मिळवली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सायकल चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवत दिलीप सोपल हे आमदार झाले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी राष्ट्रवादी Congress चं घड्याळ हाती बांधलं आणि निवडणूक लढवत विधानसभेत पोहोचले. पुन्हा दोन हजार नऊला अपक्ष कपबशी चिन्हावर लढले. दोन हजार चौदामध्ये मोदी लाटेत ते राष्ट्रवादी Congress च्या घड्याळ चिन्हावर निवडून आले. Mahayuti च्या लाटेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवत तब्बल सातव्यांदा आमदारकी मिळवले. एकूण सहा चिन्हावर सातव्यांदा विधानसभेत पोहोचणाऱ्या सोपल यापूर्वी राज्यमंत्री, महामंडळ अध्यक्ष, तालुका सभापती, पक्ष प्रतोद, अनेक विधिमंडळ समित्यांचे अध्यक्ष, सभागृहातील सर्वात ज्येष्ठ सदस्यांमध्ये सत्याहत्तर वर्षीय छगन भुजबळ यांच्यानंतर दिलीप सोपल यांचा नंबर लागतो. आपल्या राजकीय कारकिर्दीत दिलीप सोपल यांनी एकूण नऊ वेळा विधानसभा निवडणूक लढवली. यापैकी सोपल यांनी दोनदा पराभवाला त्यांना सामोरं जावं लागले, परंतु पराभवानंतर ते दुप्पट मताधिक्यानं निवडून आलेत हे विशेष आहे. सर्व राजकीय नेतृत्वाबरोबर सख्य असणारे सोपल हे तालुका सभापती म्हणूनही वेळोवेळी devendrafadnavis यांना सभागृहात संधी देणारा मीच होतो, तेही त्यांच्याच पक्षाच्या अनेकांच्या मर्जीबाहेर जाऊन, असं अभिमानानंही सांगतात.